नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, आयुष निवेश सारथी वेब पेजचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? ए. भारताच्या औषध क्षेत्रात संशोधन वाढवणे. बी. नवीन वैद्यकीय उपकरणांची निर्मिती. सी. पारंपरिक औषध आणि आरोग्यासाठी भारताला जगातील अव्वल देश बनवणे. डी. आयुष सेवेचा खर्च कमी करणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी. पारंपरिक औषध आणि आरोग्यासाठी भारताला जगातील अव्वल देश बनवणे. पुढील प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प यांनी किती देशातील लोकांसाठी अमेरिकेत प्रवासावर बंदी घातली? ए 12 देश, बी 5 देश, सी 20 देश, डी 10 देश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 12 देश. पुढील प्रश्न, धनुषकोडी अभयारण्य किती क्षेत्रावर पसरले आहे? ए 624.7 हेक्टर, बी 524.7 हेक्टर, सी 724.7 हेक्टर, डी 424.7 हेक्टर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 524.7 हेक्टर. पुढील प्रश्न, आयुष निवेश सारथी वेब पेज लॉन्च केव्हा आणि कुठे झाले? ए मुंबई येथे, बी हैदराबाद येथे, सी नवी दिल्ली येथे, डी चेन्नई येथे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी नवी दिल्ली येथे. पुढील प्रश्न, धनुषकोडी या अभयारण्यात कोणत्या प्रकारचे अधिवास प्रमुख आहेत? ए जंगल आणि पर्वतीय, बी खारफुटी आणि चिखलाचे, सी उपवन, डी दलदलीचे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी खारफुटी आणि चिखलाचे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.